नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्वीट कॉर्न सूप. एकदम असं पौष्टिक आणि हेल्दी. पावसाळ्याची सुरुवात झाली की असेच गरमागरम सूप प्यायला खूप असे हेल्दी असतात आणि हे स्वीट कॉर्न पावसाळ्यामध्ये बाजारामध्ये आपल्याला खूप प्रमाणामध्ये भेटतात. मी इथे एक असं मक्याचं कणीस घेतलंय, त्याचे पूर्ण असे दाणे काढून घेतले. आता आपण ते असं छान मस्त स्वच्छ धुवून त्याला असं दोन ते तीन मिनिट आपण शिजून घेणार आहोत. इथे गरम पाणी केलंय, आता आपण त्यामध्ये टाकूयात कॉर्न्स आणि छान असे दोन ते तीन मिनिट रंग कलर बदलेपर्यंत शिजून घेऊयात. आता टाकूयात चवीनुसार मीठ आणि हे सर्व असं छान मिक्स करून घेऊयात. दोन ते तीन मिनिट मस्त कलर बदलेपर्यंत आपण शिजून घेणार आहोत. इथे असा छान असा रंग बदललाय, बघू शकता. आता आपण गॅस बंद करूयात आणि पूर्ण असं थंड करून घेऊयात. त्यातलं पूर्ण पाणी काढून घेणार आहोत आणि छान असं थंड करून इथे असं छान मस्त थंड करून घेतलंय. आता आपण दोन चम्मच मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. इथे का हिरवी मिरची एक, अद्रक अर्धा इंच, लसूण, मिरी घेतले काळी. आता टाकूयात पाणी आणि पाणी आपण असं थोडंसंच टाकायचंय आणि आता याची पेस्ट करून घेऊयात. आता बनवूयात सूप. सूप बनवण्याची प्रोसेस. इथे पाणी छान गरम झाले, चार कप असं पाणी घेतले, छान असं गरम झाले. आता आपण त्यामध्ये टाकूयात मक्याचे दाणे, स्वीट कॉर्न, गाजर घेतले दोन असे बारीक बारीक करून, दोन फरसबीच्या शेंगा. आता हे छान आपण मस्त मिक्स करून घेऊयात आणि आता टाकूयात आपण चवीनुसार मीठ, आपल्या आवडीनुसार साखर टाकूयात. आता इथे असं मस्त मस्त उकळी आले. आता साखर पण टाकून झाली आपली. आता छान असं उकळू द्यायचं तीन ते चार मिनिट. आता टाकूयात आपण मिक्सरला बारीक केलेली मक्याची पेस्ट आणि हे असं हलवून घेऊयात. इतकं छान आणि इतकं मस्त पौष्टिक असं सूप बनवून तयार होतंय. आता इथे मी आपलं कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलंय दोन चम्मच, त्याची पेस्ट करून गुठळ्या मोडून घेतल्या. आता ते टाकणार आहोत. आता हे पीठ टाकल्यानंतर आपण पाच मिनिटांसाठी असं स्लो गॅसवरती उकळून घेणार आहोत. त्याने असं घट्टसरपणा येते आणि सूप पण एकदम असं टे चविष्ट लागते, टेस्टी होते. स्लो गॅसवरती मस्त. आता आता इथे टाकूया आता बटर. बटर नसेल तर तुम्ही तूप टाकलं तरी चालेल. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय.
एकदम असं हेल्दी सूप होते तयार होते. पावसाळ्यामध्ये किंवा ही थंडीमध्ये आपल्या हेल्थसाठी खूप असं छान आहे. इथे मस्त अशी उकळी पण आली आहे. बघू शकता सूप एकदमच छान असं बनवून तयार आहे. इथे आपलं सूप छान असं मस्त घट्टसर बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला सूपची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.